Narendra Modi ji की महाराष्ट्र सरकार की स्ट्रेटजी है, हम आपको ये दिखाना चाह रहे हैं। एक लाख करोड़ रुपए का धंधा चल रहा है। ये आप देखिए, हमारे प्रधानमंत्री जी और अदानी जी एक साथ खड़े हैं। एक हैं तो सेफ हैं।
एक है तो सेफ है, राहुल गांधी फेक है.
इस इलेक्शन का नारा मोदी जी ने दिया है और बिल्कुल सही नारा है, एक है तो सेफ है। सवाल है सेफ कौन है, सेफ किसका है, एक कौन है? अदानी जी सेफ हैं। कष्ट किसको होगा? धारावी की जनता को होगा। नुकसान किसका होगा? धारावी की जनता को होगा। जो हिंदुस्तान की स्मॉल और मीडियम इंडस्ट्रीज हैं, जिसका एक चिन्ह धारावी है, उसको एक व्यक्ति के लिए खत्म किया जा रहा है।
राहुल गांधी यांना जे भाजप आणि मोदी आणि अडाणी हे जे काही नातं जोडायचं आहे हे खरं नाही. खरं म्हणजे एक है तो सेफ है, राहुल गांधी फेक है. एक है तो सेफ है, राहुल गांधी फेक है. ज्यावेळी काँग्रेसने तेलंगणामध्ये बारा हजार चारशे कोटी अडाणी बरोबर ॲग्रीमेंट केलं, तर राहुल गांधी हे अडाणी कोणाचे होते? जे राजस्थानने सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा सोलर प्रोजेक्ट अडाणी बरोबर केला, तर गेहलोत कोणाचे, अडाणी कोणाचे? सोळा हजार हेक्टर जमीन अडाणीला गेहलोतनी दिली, तर ते अडाणी कोणाचे होते? गेहलोत काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, ते कोणाचे होते? त्यामुळे या सगळ्या फॅक्ट्सवरना कुठेतरी माननीय पंतप्रधानांनी एक है तो सेफ है ही घोषणा देताना राहुल गांधींनी जातीय सर्वेक्षणाची मागणी करून जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, म्हणजे ओबीसी समाजाला एकूण जर आरक्षण एकोणतीस टक्के असेल तर त्यात माळी समाज अडीच टक्के असेल तर त्याला अडीच टक्केच आरक्षण मिळणार. धनगर समाज पावणे दोन टक्के किंवा सव्वा दोन टक्के किंवा असेल त्याला तेवढंच आरक्षण मिळणार. असं प्रत्येक जातीला पूर्ण एकोणतीस मध्ये न देता त्या त्याप्रमाणे देण्याची मानसिकता काँग्रेसची आहे. त्यामुळे त्यांना जातीय सर्वेक्षण हवंय. हे जाती जाती विभागू नका, एक है तो सेफ है, हे त्यातलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये एक राहिले असते तर काश्मीरी पंडित सेफ राहिले असते.
तिथलं वास्तव आपल्याला माहिती आहे. अशी देशभरातली अनेक उदाहरणं ही देता येतील. त्यामुळे एक है तो सेफ आहे हा नारा पॉझिटिव्ह आहे आणि तो पॉझिटिव्हलीच राहुल गांधींनी घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. धारावीची जमीन अडाणीला देणार. आता कोणीही साधी सरकारी पत्रक वाचलं तर हे अडाणीला ती जमीन जाणार नाही, ती महाराष्ट्र शासनाच्याच ताब्यात राहणार. त्याच्यावर विकसित करण्याचं काम ज्याला टेंडर मिळतं त्याला मिळणार.